सरसंघचालक मोहन भागवत यांनी नुकत्याच केलेल्या वादग्रस्त विधानावर महात्मा फुले प्रेमी मंडळी यांच्या वतीनं तीव्र निषेध करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी रायगडवरील सर्व काही लोकमान्य टिळकांनी शोधून काढले असे बेताल वक्तव्य मोहन भागवतांनी पुणे येथे केले होतं. या वक्तव्यामुळे खरा इतिहास पुसण्याचा प्रकार होत असल्याचे म्हणत धुळे जिल्ह्यातील फुले प्रेमींकडून मोहन भागवत यांचा जाहीर निषेध करण्यात आला. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोहन भागवत यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेला जोडे मारून जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी महात्मा फुले प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घाण सोडून जाते.
हळूहळू.
या मोहन भागवतचा करायचं काय? चुकीचा इतिहास मांडणाऱ्या या मोहन भागवतचा.
फुले शाहू आंबेडकरांच्या समतावादी विचारवंतांच्या कृतीला दृष्टीआड करणारे अधूनमधून काही प्रयत्न आजपर्यंत होत आलेले आहेत. असाच एक प्रयत्न पुण्याला परवा झालेला आहे. महात्मा फुलेंचं ऐतिहासिक कार्य दृष्टीआड करून सत्य इतिहास हा विकृत करण्याचा प्रयत्न, त्यांचे जे काही संशोधन विषयक, पोवाडा विषयक, साहित्य विषयक आ सगळ्या कृतींना दृष्टीआड करण्याचा, सत्य इतिहास लपवून खोटा इतिहास पुढे आणण्याचा प्रयत्न भागवत साहेबांनी केलेला आहे. तेव्हा असा हा जो प्रयत्न आहे किंवा सत्य इतिहासाला विकृत स्वरूप द्यायचं आणि बहुजन समाजाच्या या कृतींना आडकाठी आणायची, प्रयत्नांना मागे टाकायचं, असा हा जो प्रयत्न झालेला आहे, या अशा प्रयत्नांना आळा बसावा, अशा विधानांना, अशा भाषणांना आळा बसावा म्हणून त्यांच्या या विधानाबद्दल किंवा महात्मा फुलेंचे सगळे ऐतिहासिक प्रयत्न बाजूला ठेवून टिळकांनीच सगळं काही रायगडावर शोधून काढलं असं विधान केल्याबद्दल या समस्त फुले शाहू आंबेडकरांच्या अनुयायांचं एक मनोधैर्य दुखावलं गेलेलं आहे आणि म्हणून त्या सगळ्यांच्या वतीने आम्ही भागवतांचा जाहीर निषेध करत आहोत. अरे या.
माहेश्वरी सिसोदे, धुळे जिल्हा प्रतिनिधी.